Tejas विमानाच्या पंचवीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच क्रॅशमध्ये पायलटचा मृत्यू झालाय. तर दुबईच्या अल मक्तूम इंटरनॅशनल एअरपोर्टवर एअर शो आयोजित करण्यात आला होता. आज त्याचा लास्ट दिवस. या एअर शो दरम्यान जगभरातल्या बऱ्याच देशांनी सहभाग घेतला होता, ज्यात स्वदेशी बनावटीचं तेजस लढाऊ विमान भारताचं प्रतिनिधित्व करत होतं. पण एकवीस नोव्हेंबरला दुपारी दोनच्या सुमारास एअर डिस्प्ले दरम्यान मनुवर म्हणजेच किचकट हवाई कसरती करत असताना तेजस विमान अचानक जमिनीच्या दिशेने येऊ लागलं आणि क्रॅश झालं. तेजसच्या क्रॅशनंतर आगीचे आणि धुराचे मोठे लोळ पसरले, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. दोनच दिवसांपूर्वी सोशल मीडियावर तेजस विमानामधून फ्यूल लीकचा फेक व्हिडिओही व्हायरल झाला होता. मार्च दोन हजार चोवीसमध्ये तेजस क्रॅश झालं होतं, परंतु पायलटनं वेळीच इजेक्ट केलं होतं. पण तेजसच्या इतिहासात पहिल्यांदाच क्रॅशमध्ये पायलटचा मृत्यू झाला, जे I A एफने पावणे चारच्या दरम्यान कन्फर्म केलं. सध्या I A F, H L आणि यू ए ईच्या जनरल सिव्हिल एव्हिएशन अथॉरिटीने ब्लॅक बॉक्स रिकव्हरी आणि इतर तपास सुरू केलाय.